नमस्कार मॅडम नमस्कार तुमचं नाव सांगा उषा सातारा विकास सरांनी तुम्हाला आज आपला रियाश कंपनीचा अमृत किती दिवसांपासून तुम्ही घेत महिना अमृत ज्यूस मुळे तुम्हाला तुमच्या व्याधींमध्ये काय फरक जाणवला ते आम्हाला थोडक्यात सांगाल खूप फरक खूप दुखत होता तो तोही कमी झाला मला वाटते आणि वेडे वाकडे पाय वगैरे पडला की थोडा होत असेल पण औषध मला खूपच म्हणजे औषधाचा खूप इफेक्ट झालाय वजन पण कमी झाले वजन कमी झालंय किती दिवस झालं तुम्ही महिना एका महिन्यामध्ये तुम्हाला एवढा फरक आला अजून मला दोन तीन दिवसातच फरक वाटला मी डॉक्टरांची आर्थोपेडिक औषधं पूर्ण बंद केली अरे वा काही खात नाही मी औषध डॉक्टरांची एवढं ज्यूस घेते तुमच्याकडे किती प्रकारचे औषध सहा प्रकारच्या गोळ्या होत्या की मलम होत्या पायाला बेल्ड दिला होता तोही नाही वापरते मी आणि आम्हाला ज्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला एक आपली किचन कट्ट्याचे ट्रॉली आहे ना ट्रॉली ट्रॉली मध्ये सगळे औषधं आता जवळ आता आता केमिकल मध्ये कुठलं जातेच नाही आता पूर्ण बंद केलं बंद केलेला आहे औषध शिल्लक माझ पण मी पूर्णतः बंद केले डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही आजार आहेत का नाही पायदुखी होती तुम्ही अमृतज्यूस वापरताय त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पायाच्या व्यतिरिक्त असं काय जाणव वाटलं मला झोप लागते पडली की लागते झोप झोपर झोप नाही खाण लिमिटेड आले म्हणजे असं फारस खाव वाटत नाही आम्ही ज्या वेळेस आलो त्यावेळेस चे फोटो जर तुम्ही बघितले आणि आता त्यांच्या ग्लिजिंग चेहऱ्यावर आलेलं शायनिंग शायनिंग किंवा स्किन टोन एकदम सुधारलेला आहे जाणवतंय त्या आम्हाला जो माणूस आजारी असतो ना त्यावेळेस दिसत होत्या तसं त्या दिसत होत्या आणि आता त्यांच्याकडे बघितलं तर जमीन फरक आहे हे आम्ही स्वतः सांगू शकतो त्यांचे फोटो त्यावेळेस शेअर केले आहेत अगदी बरोबर धन्यवाद मॅडम तुम्ही लोकांना काय सांगाल मी मला जे जेणे जेणे विचारलं काय घेता कसं तर मी हे सांगते अमृत आहे काहींना मी फोटोही पाठवल्या